नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. विधेयक अडवून ठेवणे असंवैधानिक, 3 महिन्यात निर्णय घ्या, सर्वोच्च न्यायालयाचे राज्यपालांना आदेश. वन विभागाच्या बाहेरची घरे पाडली असतील तर अधिकाऱ्यांवर कारवाई होईल, वनमंत्री गणेश नाईक यांची प्रतिक्रिया. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने वैद्यकीय उपकरणांचे वाटप. आणि यवतमाळच्या प्राजक्ताची यशाला गवसणी, पहिल्याच प्रयत्नात न्यायाधीशपदी वर्णी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यपाल हे घटनात्मक प्रमुख असले तरी लोकांनी निवडून दिलेले सरकार हेच खरे प्रमुख आहेत. त्यामुळे राज्य सरकारने घेतलेले निर्णय राज्यपाल थांबवू शकत नाहीत किंवा सरकारने पाठवलेल्या विधेयकांवर राज्यपाल कोणताही निर्णय न घेता ते थांबवू शकत नाहीत, असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. तसंच यापुढे राज्य सरकारने पाठवलेल्या विधेयकांवर 1 ते 3 महिन्याच्या आत निर्णय घेण्याच्या सूचना सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांना दिल्यात. तमिळनाडूच्या MK Stalin सरकारने राज्यपालांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर निकाल देताना न्यायालयाने या महत्त्वाच्या सूचना दिल्यात. खोक्याचे घर जर वनामध्ये नसेल आणि अधिकाऱ्याने पाडलं असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल. मात्र जर वन विभागाच्या जागेत कोणी अतिक्रमण केलं आणि वन अधिकाऱ्यांनी कारवाई केली तर ती चुकीची आहे असं म्हणता येणार नाही, अशी प्रतिक्रिया वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. वन विभागाच्या बाहेरची घरे जर वन अधिकाऱ्यांनी पाडलेली असतील तर चौकशी करून निश्चित त्यांच्यावर कारवाई होईल, असं नाईक यांनी माध्यमांसमोर बोलताना म्हटलंय.
जर का अधिकारी वर्गाने जर का त्यांचं घर वनामध्ये नसताना पाडलं असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल. परंतु जर का वन विभागाच्या जागेवर कोणी जर अतिक्रमण केलं असेल तर त्या ठिकाणी वन अधिकाऱ्यांनी जर कारवाई केली असेल ती चुकीची केली असं म्हणणं योग्य होणार नाही.
खोक्याशिवाय आणखी पारधी लोकांचे पण घरं पाडल्याची तक्रार अगदी अनुसूचित जाती जमाती आयोगापर्यंत त्या वस्तीतले लोक गेले होते की.
जागतिक आरोग्य दिनानिमित्ताने डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी सामाजिक बांधिलकी जपत खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्राला वैद्यकीय उपकरणं तसंच खोपोली पोलीस ठाण्यासाठी 100 बॅरिंग गेट्सचे वाटप केलंय. महाराजा मंगल कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी श्री सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळच्या प्राजक्ता झलके या तरुणीनं दिवाणी nyayadhish तथा न्यायदंडाधिकारी या पदाला पहिल्याच प्रयत्नात गवसणी घातली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही परीक्षा घेण्यात येते. प्राजक्तानं मिळवलेल्या या यशाबद्दल सर्व स्तरातून तिचं कौतुक होताना दिसतंय.
स्पर्धा परीक्षेसाठी सर मी पुण्याला लॉ क्लासेस आहे ॲडव्होकेट गणेश शिरसाट यांचे मी जॉईन केले. तिथनंच मी प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यूची तयारी केली. त्यांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं आणि अभ्यास म्हणाल तर मी दिवसातून 8 ते 10 तासाचा मी अभ्यास केला आहे तिन्ही परीक्षांसाठी.
सर, विधीचं क्षेत्र हे मी स्वतःच निवडलं आहे. म्हणजे मला त्याचे मी विषय बघितले, मला काहीतरी एक वेगळं फील्ड चूज करायचं होतं. तर मग ते विषय मला इंटरेस्टिंग वाटले आणि मला फार स्कोप वाटला या सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणून मी ते निवडले.
अपंगांचा जलद गतीने विकास व्हावा म्हणून केंद्र आणि राज्य शासनाने वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत, परंतु काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या योजना सवलतींपासून अपंगांना वंचित राहावं लागतंय. त्यामुळे अमरावतीत अपंग जनता दल या सामाजिक संघटनेमार्फत अपंगांचा जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलं. अमरावतीच्या दयासागर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे मानधन तत्काळ अपंग निराधारांच्या खात्यात जमा करण्यात यावं या मागणीसह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत.
आज अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने अपंग जन आक्रोश महामोर्चाचे आयोजन केले आहे. यामध्ये 13 प्रकारच्या मागण्या आहेत. त्या पूर्ण 13 मागण्या अपंगाच्या हिताच्याच आहे आणि अपंगाच्या हिताच्या असल्यामुळे त्याच्यात पहिली मागणी आहे आपली का 3-4 महिन्यापासून जे अपंगाचे मानधन प्रलंबित पडले आहे ते आतापर्यंत अपंगाच्या खात्यात जमा झालेले नाही आहे. ते तात्काळ त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे. आणि ते DBT प्रणाली ज्या राज्य शासनानं चालू केली आहे त्यामध्ये बऱ्याचशा लोकांना त्रास होऊन राहिला. त्यामध्ये त्रास म्हणजे असा का त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जात नाही आहेत आणि बऱ्याचशा लोकांचा थंब लागत नाही आहे. त्यामुळे DBTची प्रणाली जी चालू केली आहे ते रद्द करण्यात यावी आणि अपंगांना घरकुल विना अट देण्यात यावे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. इंधन दरवाढी विरोधात आज कोल्हापुरात काँग्रेस आक्रमक झाली आहे. 50 रुपयांनी घरगुती गॅसची दरवाढ झाली आहे, तर पेट्रोल डिझेल दरामध्येही वाढ झाली आहे. त्यामुळे या इंधन दरवाढीच्या निषेधार्थ आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह महिला रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी गॅस टाकी डोक्यावर घेऊन इंधन दरवाढीचा निषेध नोंदविला.
सगळ्यांनी पाहिलं असेल की गॅस दरवाढ काल झाली, पण त्याच्या अगोदर पेट्रोल दरवाढ, डिझेल दरवाढ, वीज दरवाढ, त्या सगळ्या दरवाढी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी महागाई थोडक्यात वाढलेली आपल्याला दिसून येईल. सगळ्यांचं बजेट या ठिकाणी कोलमडलेलं आहे आणि जनतेला महागाईच्या खोल दरीमध्ये ढकलून देऊन हे सरकार अदानी अंबानींचे केस तुम्हाला खिसे भरताना दिसत आहे. रस्त्यावरची लढाई काँग्रेस आज जनतेचे प्रश्न हातामध्ये घेऊन रस्त्यावर उतरण्याची काँग्रेसची जी पूर्वपरंपरागत या ठिकाणी जी भूमिका आहे ती आम्ही या ठिकाणी आज उतरवतोय आणि काँग्रेस जनतेचे प्रश्न घेऊन कायमपणे रस्त्यावर उतरलेला आपल्याला पाहायला मिळेल आणि असाच लढा आम्ही शेवटपर्यंत देणार. जोपर्यंत जनतेचे प्रश्न हे सोडवत नाहीत, जोपर्यंत जनतेची या ठिकाणी फसवणूक थांबली जात नाही, तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करणार. ही काँग्रेसची या ठिकाणी भूमिका आहे. महिलांना न्याय मिळवून देण्याची, जनतेला न्याय मिळवून देण्याची आमची भूमिका आहे.
जालन्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी एका तरुणाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. गजानन हुगले असं या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. फळ उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर झालेला रब्बी हंगामातील फळ पीक विमा तातडीने वितरित करण्याच्या प्रमुख मागणीसाठी त्यांनी आमरण उपोषण सुरू केले. शेतकरी गजानन उगले यांच्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. अद्याप गजानन उगले यांच्या उपोषणाची जिल्हा प्रशासनाने दखल घेतली नसल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी आज टायर जाळून आंदोलन केलंय. जालन्यात 4 एकर डाळिंब बागेला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली आहे. बदनापूर तालुक्यातील कंडारी बुद्रुक येथे घडलेल्या या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाहीये, मात्र 4 एकरवरील डाळिंब बाग पूर्णतः जळून खाक झाली आहे. बदनापूर तालुक्यातील कंडारी बुद्रुक येथील शेतकरी विष्णुराम किसन फटाले यांनी 4 एकर क्षेत्रावर 1200 डाळिंबांची झाडं लावली होती. दरम्यान वाऱ्यामुळे विद्युत तारांचे घर्षण होऊन शॉर्ट सर्किट होऊन अचानक भीषण आग लागली. या नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी विष्णू फटाले यांनी केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात प्रेयसीच्या 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाविरुद्ध गुन्हा दाखल केल्याची घटना ताजी असतानाच आता त्याच नराधमानं प्रेयसीच्या दुसऱ्याही मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं उघड झालंय. त्यामुळे नराधम प्रशांत प्रकाश वाडेकर याच्या विरुद्ध पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. prashant vadekar यास कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली होती. अटकेत असलेल्या prashant vadekar याची न्यायालयाने 10 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान कोठडीतील चौकशी दरम्यान नराधम prashant vadekar यांनी प्रेयसी घरी नसताना पीडित 6 वर्षीय मुलीला घराबाहेर पाठवत तिच्या 4 वर्षीय लहान बहिणीवर देखील लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना उघड झाली आहे. तामलवाडी टोल नाक्यावर 14 फेब्रुवारीच्या मध्यरात्री तामलवाडी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी टोल नाका येथे 3 आरोपींकडून 59 ड्रग्जच्या पुड्या पकडल्या होत्या. या प्रकरणी 14 आरोपींना अटक केली असून 21 आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणी निष्पक्ष चौकशी केली जाईल, तसंच या प्रकरणी कुठलाही राजकीय दबाव नसल्याचं धाराशिवचे पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी सांगितलंय.
14 फेब्रुवारीच्या मध्यरात्री तामलवाडी टोलनाका येथे पोलिसांनी एक कारवाई केली होती ड्रग्जबाबत आणि त्या कारवाईमध्ये तेव्हा 3 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून जवळपास 49 ग्रॅम ड्रग्ज त्या ठिकाणी जप्त केला होता. आणि या कारवाईनंतर पोलिसांनी अतिशय सखोल, निष्पक्ष आणि अतिशय काटेकोर पद्धतीनं तपास केला. त्याच्यामध्ये.
वातावरणातील होणाऱ्या बदलामुळे सध्या पृथ्वीचे तापमान वाढतंय. मार्च महिन्यापासूनच राज्यातील अनेक भागात तापमान वाढतंय. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात यवतमाळ जिल्ह्यात उन्हाचा पारा 42 अंशापार गेल्याने जीवाची लाहीलाही होते. दुपारी रस्ते सामसूम होत असल्याचं चित्र आहे. नागरिकांनी आरोग्याकडे लक्ष द्यावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
यवतमाळमध्ये अत्यंत उन्हाचा पारा खूप वाढलेला आहे आणि ड्युटीवर कामावर जात असताना मी कधी शेला बांधत नाही, पण आज मी शेला बांधून पहिल्यांदा नाही का ड्युटीवर जावं लागत आहे. आणि भयंकर ऊन असल्यामुळं प्रत्येक यवतमाळच्या नागरिकांनी व सर्व महिला व पुरुष यांनी नाही का उन्हाच्या ह्या तडाख्यामुळं सर्वांनी कानाला शेल्या बांधून, ओढण्या बांधून ज्या पद्धतीनं आपले कानं वगैरे चेहरे वगैरे झाकून जाता येईल एवढी आपली स्वतः आपण आपली काळजी करावी.
आता वेळ झाली प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.